सारखा कालचं झालेली घटना आहे. आपण सर्वांना माहिती आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आता दुसरं धर्मवीर आपले एकनाथजी शिंदे साहेब. न्याय इथेच आहे आणि न्याय इथेच मिळणार. गेल्या एक महिन्यापूर्वी बदलापूरला आपल्या लहान मुलीवर अतिशय निंदनीय असा प्रकार घडला आणि तो आरोपी म्हणजे अक्षय शिंदे. अक्षय शिंदेला कोर्टात नेताना तेव्हा किती क्रूर कर्म असेल तो अक्षय शिंदे, तो पोलिसांवर पण हल्ला करायचा कमी मागे पुढे बघितला नाही, म्हणून पोलिसांनी त्याला एन्काउंटर केला. तो कशा प्रकारे एन्काउंटर केला, कशा प्रकारे मारला, आम्हाला त्याचं घेणं देणं नाही, पण पोलिसांचं मनापासून, या महाराष्ट्राच्या पोलिसांचं आणि ठाणे पोलिसांचं मनापासून आम्ही अभिमान, आम्हाला अभिमान आहे, आम्हाला गर्व आहे की या नराधमाला आताच यमाघरी पाठवला गेला, ठेचला गेला. आणि त्यातले त्यात महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सजा होणारच, दोन महिन्यात होणारच, आणि त्यालाही यमाघरी पाठवून दिला. अशा या नराधम अक्षय शिंदेचा आम्ही जाहीर निषेध आणि त्याला पाठिंबा देणारे विरोधी पक्षनेत्याचा, विरोधी पक्षनेते पहिला एक महिन्यापूर्वी सांगत होते की या नराधमाला आताच फाशी द्या, राजकारण केलं गेलं. स्वतः मुख्यमंत्री सांगत होते, स्वतः उपमुख्यमंत्री सांगत होते की राजकारण करू नका, आपल्या मुलीवर अन्याय झालेला आहे, त्याला शिक्षा होणारच. पण विरोधी पक्षनेते ऐकत नव्हते आणि त्याला आताच फाशी दिली पाहिजे, त्याला आताच सजा दिली पाहिजे. आणि आज काल जी घटना घडली, पोलिसांच्या हातून मारला गेला आणि आता बोलतो पोलिसांनी त्याला मारला. मी त्या विरोधी पक्षनेत्यांचा निषेध करतो या डोंबिवली शहर शिवसेना शहर शाखेच्या वतीने. आणि परत आम्ही या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी लोकांना न्याय दिला ना, त्या महिलांना न्याय दिला. आपल्या या सरकारचं पाहिजे तेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे आणि मी शहराच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
मिळाले. शिंदे साहेबांच्या रूपात आम्हाला आमचे दिघे साहेब परत मिळाले. शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचा आणि शिंदे साहेबांना माझा हात जोडून नमस्कार.
तमाम अ, ताईंना एकच सांगू इच्छिते की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चौरंगा व्हायचा, हा पण चौरंगाच आहे. स्टाईल फक्त शिंदे सरकारची आणि हटके आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी जे सांगितलं होतं की महिलांच्या अ, विरोधात किंवा महिलांवर अत्याचार करणारे जे जे कोणी नराधम पकडले जातील किंवा ते समोर आपल्याला दिसतील, त्याला कापल्याशिवाय तुम्ही राहू नका, त्याला ठेचल्याशिवाय राहू नका.
त्याला ठेचल्याशिवाय राहायचं नाही, त्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही.
आणि हाच बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे घेऊन जाणारा एकमेव आमचे नेते एकनाथजी शिंदे.
एकनाथजी शिंदे.
शिंदे साहेब.
शिंदे.